घेणारच आहोत. मग 15 मे 1656ला रायरीचा डोंगर जिंकून घेतला. मग रायगड नाव दिलेलं आहे बघा. त्या लढाईमध्ये चंद्रा मोऱ्यांचा धाकटा भाऊ हनुमंतराव मोरे जावलीच्या खोऱ्यामध्ये वध झाला. तर मोऱ्यांना असं वाटलं की आता आपला पण वध होईल, राजांना शरण गेलं पाहिजे बघा. मग तो 15 मे 1656ला रायरीच्या डोंगरावरती राजांना शरण गेला. राजांचं वैशिष्ट्य होतं की राजांना कोणताही शत्रू शरण जात होता, राजे त्याला मरण कधी देत नव्हते बघा. मग 15 मे 1656ला रायरीचा डोंगर जिंकून घेतला. राजे पंतांसोबत पायथ्याला येतात. पंतांना म्हणतात की पंत, तुम्ही रायरीचा डोंगर म्हणता, हाच का तो रायरीचा डोंगर? पंत राजाला म्हणतात, हो राजे, हाच तो रायरीचा डोंगर आहे. मग राजे रायरीला पाहतात, रायरी राजांना पाहते आणि मग राजांच्या तोंडातून काही गोड उद्गार निघतात. ते उद्गार असे आहेत की राजा खासा जाऊन पाहता, गड तर बहुत चकोड, गडाचे कडेपा तासिल्याप्रमाणे, गाव देडगाव उंच, प्रजनकारी गडावरती गवत उगवत नाही, धोंडा तास एकच आहे, दौलतचा बादशाह दशगुणा उंच. राजे देखून संतुष्ट झाले. म्हणजे तख्ता जागा हाच गड खरा करावा. तख्त म्हणजे राजांची राजधानी. पहिली राजधानी पुण्यामध्ये राजगड आणि दुसरी रायगड निवडली. रायगड का ह्याला राजधानी निवडण्याचं कारण एकच आहे की हा दरवाजा बंद झाला का खालून गडावरती यांची हवा आणि गडावरून खाली यांचे पाणी होतं बघा. बाकी कोणी खालतीवरती येत नव्हतं. पण हिरकणीचं नाव तुम्ही ऐकलं असेल, त्याची माहिती आपण वरती घेऊ. पण हा हिरकणीचा कडा आहे, ह्या कड्यावरून हिरकणी त्या साईडने खाली गेली होती बघा. त्याची माहिती आपण दरवाजामध्ये घेऊ. दरवाजामध्ये आतमध्ये एंट्री केली का सगळ्यांनी? दरवाजा बघितला का? नाकमोडीसारखा आकार दिला आहे ना का? का रायगड किल्ला हा एका खडकामध्ये उभा आहे. राजधानी ह्याच्यामुळेच निवडली का बाकून कुठून गडावरती जाण्यासाठी मार्ग नाही बघा. मग रायगड किल्ला पूर्ण चाचलेला आहे, म्हणून गडावरती कोणी जाणे शक्य नाही. मग रायगड किल्ला राजधानी ह्याच्यामुळे निवडली की रायगड किल्ल्याच्या साईडने पूर्ण सह्याद्रीच्या रांगा आणि डोंगर आहे. कोणत्या डोंगराने दरवाजा तोडण्याची कोशिश केली तर दरवाजा तुटेल का? नाही. दरवाजा आतमध्ये आहे, समोर पहिले भिंत येते, खालून हल्ला केला समोरच्या भिंतीला लागू शकतं, भिंतीला काही होऊ शकत नाही. दरवाजा आतमध्ये देण्यात आलेला आहे. दरवाजाच्या वरती बघा खाशे पाडलेले दिसतात बघा. का कोणता शत्रू तिथे खाली आला, तिथून उकळलेले तेल किंवा बाण मारले जायचे. या ठिकाणी दोन तोफा आहेत. राजांचा राज्याभिषेक हा रायगड किल्ल्यावरती झाला 6 जून 1674 मध्ये. तर राजांच्या राज्याभिषेकच्या वेळी 21 तोफांची सलामी या ठिकाणी दिलेली आहे. दोन तोफा बघायला भेटतात. बाकीची माहिती आपण गडावर.